सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
जय देव जय देव सेंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, लाल विराजे सुत गौरी हर को, हाथ लिए गुर लड्डू सारी सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हूँ पद को। जय देव जय देव जय देव जय देव.
रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
जय देव जय देव. अष्टो सिद्धि दासी संकट को वैरी, विघ्न विनाशन मंगल मूरत अधिकारी, कोटि सूरज प्रकाश ऐसी छवि तेरी, दंड स्तन मद मस्तक झूले सच बिहारी. जय देव जय देव जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
गणरायाचरणी एवढीच प्रार्थना करीन का आज अ, माझ्या घरी सुद्धा दहा दिवसाचे गणपती आहेत आणि सर्व भाविकांना व माझ्या मित्रमंडळींना एक विनंती करीन का माझ्या घरी सुद्धा दहा दिवसाचे गणपती आहेत, तुम्ही दर्शनाला यावा, प्रसादाचा लाभ घ्यावा आणि गणपतींचा आशीर्वाद घेऊन जावा. आणि गणरायाला अजून एक प्रार्थना करीन का आज जगामध्ये आपण काय चालू आहे सर्व जागेवरती तुम्ही बघता, जे महिलांवर अत्याचार चालले आहेत, त्या गोष्टी चालल्या आहेत, त्या कुठं देवाला मी विनंती करतो कुठेतरी प्रशासनाला एक अं, म्हणजे एक चांगली बुद्धी दे का कुठेतरी कायदा कानून अं, असा झाला पाहिजे का लोक जे विचार करतात जे बिंदास ते बिंदास न राहताना एक भीती अं, निर्माण झाली पाहिजे. आणि त्या भीतीपायीच आज अं, आपले म्हणजे अं, मी सुद्धा तीन मुलींचा बाप आहे, आपल्या मुलीसुद्धा सुरक्षित राहतील किंवा लोकांच्या आई बहिणी कुठल्याही कोणीही असेल तर महिलांना एक सुरक्षा भेटेल. या पद्धतीने प्रशासनाने का काळजी घ्यायला पाहिजे या गोष्टीची. हीच अं, गणरायाला मी मी म्हणजे माझी प्रार्थना करतो आणि सर्व गणेश भक्तांना माझ्या तर्फे अं, गणेश जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
मला खूप आनंद होतोय का आमच्या घरी बाप्पा येतात. दरवर्षी आम्ही साजरा करतो. बाप्पा येतात आमच्या घरी दहा दिवसासाठी. मी सगळ्यांना निमंत्रण करतो का पप्पांची मित्रमंडळी दर्शन घ्या, प्रसादाचा लाभ घ्या आणि सगळी इथं यावा आणि प्रसादाचा लाभ घ्या.